नमस्कार मित्रांनो, आपले पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. स्वागत झालं असता. नमस्कार मित्रांनो, आपले पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. थांब, डोळे माझे कसे तरी झाले. आता पुनश्च एकदा पुनश्च हार्दिक स्वागत करू आपण. आपले पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत. तर आम्ही आज अशा व्यक्तीच्या सुपारीला साखरपुड्याला चाललोय, ज्या व्यक्तीला आत्ताच साखर खायची काही मनापासून इच्छा नव्हती, परंतु त्याच व्यक्तीने आज व्हॉट्सअप सोडलं नाही, फेसबुक सोडलं नाही, इन्स्टा सोडलं नाही, प्रत्येक ठिकाणी स्टेटसचा भडीमार केलाय. तर त्याच व्यक्तीचं मत वळवण्यात आपण यशस्वी झालो आहोत असंच म्हणायला लागेल.
तर या व्लॉगमध्ये थोडं आपणही साथ द्यावी नवऱ्याला म्हणून आमचंही थोडंसं त्यात काय म्हणतात त्याला तुमच्या मराठी शब्दांमध्ये?
कॉन्ट्रीब्युशन म्हणतात मराठीत.
तर थोडंसं कॉन्ट्रीब्युशन द्यावं म्हणून माझंही थोडासा आवाज ऐकून घ्या डिअर सबस्क्रायबर्स. तर आम्ही चाललो आहोत आता घरी साखरपुड्यासाठी. आणि इथे दिसतंय का तुम्हाला हे गणपती स्टॉल वगैरे आम्हाला जाताना दिसतायत रस्त्यानं. आणि हा माझा नवरा <laughs> जो छान गाडी चालवतो एकदम धक्काबुक्की काही नाही, मस्त.
मला दाखवू नको बोलू. ट्रॅफिक मध्ये सुद्धा लोक फार शिस्त पाळायला लागलेत आज. पण काही लोक ह्या बुलेट सारखे असतात, तो आलाच मध्ये घातलीच गाडी. तर त्याच व्यक्तीचं मतपरिवर्तन करण्यात आम्ही यशस्वी झालो आहोत असंच म्हणावं लागेल, कारण त्या व्यक्तीने साखर खायचं उद्याच मान्य केलेलं आहे. आणि त्याच व्यक्तीने व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम तिन्ही ठिकाणी स्टेटस टाकून सगळ्यांना आमंत्रित करायचं स्वतः निश्चित केलेलं आहे. तर मित्रांनो, लग्नाच्या गाठी या स्वर्गातच बांधल्या जातात असं म्हणतात, पण या संसाराबरोबरच संघर्ष हा आलाच.
आणि या संघर्षाचं खापर फोडायला जोडीदार पाहिजे की नको?
तर अशाच संघर्षाचं खापर फोडायला आमच्या तायडीनं अशा जोडीदाराची निवड केली आहे ज्यांच्याशी तिचा 36चा आकडा झालाय. I mean 36 गुण जुळतायत. जमेल की नाही, झेपेल की नाही, घेतलेला वसा टिकेल की नाही आणि नवऱ्याच्या मागे पळताना ठेचकळून पडेल की काय, अशा भ्रामक कल्पनांनी आमच्या तायडीला भांबावून सोडलं होतं. त्यामुळेच तिने लग्नाची धास्ती घेतली होती आणि आज आपण तिच्याच साखरपुड्याला चाललो आहोत. चला तर मग. वा, हे सुंदर वातावरण झालंय ना, मस्त. काय रे कचरा टाकतो लेफ्ट.
कुठे?
लेफ्ट लेफ्ट काय लागा कुठे लेफ्ट?
प्रत्येक प्रवासात एक वेगळी चोरवाट सापडते आणि एक वेगळाच खजिना स्वागतासाठी सिद्ध असतो. अशाच सुंदर वीर धरणावर थांबण्याचा मोह आवरू शकलो नाही.
मित्रांनो, हा जो दिसतोय तो समुद्र नाहीये, वीर धरण आहे. वीर धरण, वीर धरण पूर्ण पुरंदर, बारामती आणि तसंच पुढे जात हे नीरा नदीने पुढे जात पूर्ण तालुक्याची तहान भागवत. 4-5 तालुके याच्यावर डिपेंडंट आहेत. कसं वाटतंय आमचं वीर धरण?
प्रत्येकाच्या वैयक्तिक कुवतीप्रमाणे सौंदर्याची एक ओळख तयार झालेली असते.
तर रुपाली, मला असं वाटतं की एखाद्याच्या विचारांवर दुसऱ्याच्या विचारांचा किती पगडा असावा याला पण काहीतरी मर्यादा असायला हव्या. काय होतं, आपण दुसऱ्याच्या विचारांनी चाललो तर त्या विचारांनी आपल्या स्वतःची होडी हाकू नाही शकत, कारण तो त्याच्या फ्लोनी चाललाय, त्याचा फ्लो आपल्या फ्लोशी मॅच होतोय का नाही हे ज्याचं त्याने ठरवलं पाहिजे. त्याच्यामुळं आपले स्वतःचे विचार हे दुसऱ्यांच्या विचारांनी चालले नाही पाहिजे असं मला वाटतं. ज्याचे त्याचे विचार हे सर्वसमावेशक असले पाहिजे, जेणेकरून स्वतःचे निर्णय आपण स्वतः घेऊ शकतो. इथपर्यंत त्या माणसाची विचारांची प्रगल्भता झाली पाहिजे असं मला वाटतं. काही लोक काय करतात की दुसरा असा विचार करतोय म्हणून त्याच विचारांनी आपले निर्णय घेण्याची क्षमता ते लोक ठेवतात आणि त्याच्यामुळं नुसतं कॉपी पेस्ट कॉपी पेस्ट करत त्यांचं आयुष्य चाललेलं असतंय. तर त्या जगण्याला काही एक अर्थ नाही असं मला वाटतं. दुसरी गोष्ट अशी असू शकते की ते कदाचित चांगले विचार असू शकतात आणि त्या चांगल्या विचारांची, चांगले विचार नेहमीच आत्मसात केले पाहिजेत, पण सगळेच विचार हे कॉपी पेस्ट नसावेत असं मला वाटतं. Thank you.
साखरपुड्याच्या गडबडीत तायडी आमच्या घारियाला बोलवायचं विसरूनच गेली.
नाही, तुझं म्हणणं बरोबर आहे, पण आता ती कसं पाहुण्या रावळ्यांचा विचार करणार, मग घरी या कुठे?
नाही नाही, पण 3-4 वर्षाचं रिलेशनशिप कशाला म्हणतात? फ्रेंडशिप.
रिलेशनशिप.
सांगा.
फ्रेंडशिप.
फ्रेंडशिप मध्ये रिलेशनशिप.
बरोबर, तुझं मत बरोबर आहे, पण ती ती त्या ठिकाणी बिझी असू शकते. तू त्या माणसाचं पर्स्पेक्टिव्ह घ्यायला पाहिजे.
असं नाही, मी नाही समजू शकत.
मान्य आहे तुला एवढं वाईट वाटलंय.
बरं, ती मेहंदी तरी काढू शकते ना तिच्या हातावरती? आज काढली का नाही? का ती विसरणार आहे मेहंदी काढायला? नाही का नाही?
I
जाऊ दे, मला रडायला येतंय.
पाठवून व्हिडिओ.
एका चापटीत सरळ करेल गाडी पण नको.
त्यातली भाषा अतिशय अश्लाघ्य आहे.
तेल टाक. घरे दोन पाळ्या तेल टाक फराळात.
कष्टाला पर्याय नाही.
हो.
आणि अशा पद्धतीनं आम्ही कार्यक्रमस्थळी पोहोचलो. सुशोभीकरणाची कामं पटपट आटोपून घेतली. फुगे फुगवतो न फुगवतोच तोपर्यंत पाहुण्यांचं आगमन झालं.
दर्श, हाय हाय कर.
कसं वाटतंय तुला साखरपुड्याला येऊन?
कसा झाला प्रवास? कंटाळा आला प्रवासाचा? किती लांबून आला? तुला पण नाही माहिती? बाय. झोपलेलो होय.
तब्बल 200 ते 250 लोक आल्यामुळे आमची थोडीशी गडबड झाली.
कसं वाटतंय मग?
लय भीती वाटते मला.
भीती वाटते का बरं? कारण काय?
काय माहित.
जबाबदारी, टेन्शन कशामुळे? दोन शब्दात आपलं मत व्यक्त करा.
काय माहित. नाही, आता परिस्थितीत नाही ते आम्ही.
नाही का? म्हणजे लग्नाविषयीच्या तुझ्या संवेदना सांग ना जरा. हा, म्हणजे भावी युवा तरुणींना तुझं काय मत आहे ते जरा स्पष्ट कर. म्हणणं आहे
नाही, माझ्याकडे नाही काय.
करावं न करावं काय करावं ना?
करावं. पहिलं तर नाही म्हणायचं, बरं हो म्हणून करावं.
मग त्यात जरा मजा असते ना.
हा,
वरती गेल्यावर जिजाला बघायचं तो दिसतच नाही, कारण माहितच नसतं कुठं बसलेला असतोय.
मी पहिलं तर तिथंच बघणार ना.
हा,
नाही दिसणार.
हाय घरी हा.
साखरपुडा अगदी वेळेवर आणि नीटनेटका झाल्याचं समाधान प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसून येत होतं.
या जेवायला.
हा ना, कंटाळा असेल काम करून. किती गुण जुळतात, किती गुण जुळतात.
36.
कसं वाटतंय तुला? छान वाटतंय. छान.
तिथंच विचारलेलं की बाहेर बसून.
तिथंच विचारलं बाहेर बसून, आता बी विचारताय.
सारखं एकच प्रश्न विचारतात ना.
हा.
काकांना म्हणा दुसरा प्रश्न विचारा.
दुसरा प्रश्न विचारू का? ब्रोला का नाही आणला?
का की त्याला अभ्यास असतो.
अभ्यास असतो म्हणजे याचा अर्थ तुला अभ्यास नसतो.
मला अभ्यास लय कमी असतो, बरोबर 10 पेज असतो.
ब्रोला
10 पेज असतो.
10 10 पेजेस असतात.
10 पेज.
आणि तुला किती पेजेस असतात?
फक्त
फक्त 2 पेजेस असतात. मग तू पूर्ण करतो का मम्मी पूर्ण करते?
मी.
खरं खरं सांगायचं.
मी.
तूच पूर्ण करतो का पप्पा करून देतो?
मी मी करतो.
मग मॅडमला मारतोस का? नाही मारत. आपलं मॅडम तुला मारतात का? उलट झालं. काय शिकवतो मॅडमला तू?
उलट झालं इथं.
परत उलट झालंय. बर, मॅडम काय शिकवतात तुला?
मला ही शिकवतात ओ आई.
हा. ओ आई.
अजून नंबरची स्पेलिंग मला 90 पर्यंत येतात, आत्ताशी 30 पर्यंत झालं.
बर, गुड, व्हेरी गुड.
इकडे पहा, हा इकडे बघा.
आपलं सगळे असल्या. तर OTTचे सगळे सबस्क्रिप्शन विकत घेणाऱ्या माझ्या तमाम मित्र आणि मैत्रिणींना सांगणं आहे की मला यूट्यूबवर सबस्क्राईब करणं एकदम मोफत आहे. Thank you very much.